मंडळी, कोकणातील एका शेतकरी महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यात पर्यटकांनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या आंब्याच्या बागेतून काही आंबे काढले. या पर्यटकांच्या भाषेवरून असं वाटतंय की हे पर्यटक मराठवाड्यातील असावेत. ही महिला व्हिडिओ काढत आपला राग व्यक्त करत आहे.
अहो, पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक. किती आंबे घेतले?
नाही नाही, आम्ही तिकडून पण आणलाय. तिकडून नाही घेतलं बाबा काही, आम्ही तिकडून आणलोय.
मला गाडी बघायचं तुमचं किती आंबे घेतले का.
गाडी कसं बघा तुम्ही.
चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का. किती आंबे घेतले त्या गाडीत?
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो, मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय, तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत? ते बेकार झालेले हे घेतले आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर, आमचे आहेत ते.
काय घेऊन देऊन द्या.
आणि साहजिक गोष्ट आहे, शेतकरी आहे, बाग फुलवण्यासाठी पाच ते सहा वर्ष लागतात. आंबे आल्यावर त्या बागेची राखण करायची. मग जर कोणी न सांगता न विचारता आंबे काढले तर राग हा येणारच आणि राग येणं नॅचरल आहे. पण आपण शेतकरी आहोत, आपले संस्कार चांगले आहेत. या पर्यटकांबरोबर त्यांची लहान मुले आहेत, त्यांना तुम्ही चोरी करता, चोरी करायला तुम्हाला लाज कशी वाटली नाही असं संबोधन ही महिला करत आहे.
अहो ताई, म्हणजे ही चोरी आहे, शुद्ध चोरी आहे.
ऐ- ऐ- ऐकून घ्या, ऐकून घ्या, आम्ही चोरी नाही करून राहिलो, सांगू तिकडे.
तुम्ही सु- मला सांगितलं माझी बाग आहे.
अरे बाबा, सा- ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा हा हा.
तिकडे आम्ही थांबलो होतो, तिकडे आम्हाला आम्हाला दिले, पैसे दिले आम्हाला. इथं फक्त जे पडले होते तेच आणून होते.
अहो, पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही कॅनिंग करतो.
आम्हाला नाही, आम्हाला नाही आम्ही काय
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही, लाजा नाही वाटत अशी चोरी करायला?
या उलट हे पर्यटक ताई ताई म्हणूनच सभ्य भाषेत या महिलेशी बोलत आहेत.
काही ऐ- ऐ- ऐकून घ्या, ऐकून घ्या, आम्ही चोरी नाही करून राहिलो, सांग.
अहो ताई, म्हणजे ही चोरी आहे, शुद्ध चोरी आहे. तुम्ही सु-
अहो, आपण शेतकरी आहोत, आपले हात देणारे हवेत, भांडणारे नसावेत. कोणी जर न सांगता आंबे काढले चूक आहे, पण बरेच पर्यटक न सांगता न कळत उत्साहाने आंबे काढतात, कारण त्यांना शेतकऱ्यांच्या मेहनतीची जाणीव नसते. अशा वेळी या पर्यटकांना आपण आदरानं समजावून सांगणं गरजेचं आहे. तसंच आपण शेतकरी आहोत, आपण थोडंसं बिझनेस माइंडही लावणं गरजेचं आहे. आंबे तोडलेच असेल तर ते आंबे खरेदी करण्याची आपण त्यांना ऑफर दिली पाहिजे. तसंही शेतकऱ्याला आंब्याच्या बागेची राखण करण्यासाठी एक माणूस ठेवावाच लागतो, तर त्या माणसाचा उपयोग अशा प्रकारेही करता येऊ शकतो. पिक your own mangoes या अशा योजना राबवाव्यात जेणेकरून शेतकऱ्यांकडे दोन पैसे आले पाहिजेत.
हे आता टाकणार आहे मी, अपलोड करणार आहे युट्यूबवर, कसे पर्यटक येतात ती कोकणातली चोरी करतात ते. इथे येऊन कष्ट करून बघा तुम्ही, राहा, मेहनत करा आणि आंबे घ्या.
बाकी या महिलेचं तुमचा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करेन. यामुळं काय होणार की यांची नकारात्मक प्रसिद्धी होणार, यामुळं शेतकऱ्यांचं तसंच कोकणाचं जे पर्यटन आहे त्याची प्रतिमा ही खराब होणार.